ಉಪಿಕಾರಿ ಸ್ವಾಪೋತ್ರಿ ವಿಧಾನಸಭೆ ಸಮನ್ವಯ त्यांचंही त्या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर या सर्व या पत्रकार परिषदेला उमेदवार हे अपेक्षित होते पण तुम्ही स्वतः उमेदवार बरोबर तिथे गेला म्हणजे आता नागेन आपण फायनलायझेशन व्हायचं आणि अण्णा ब्रेच्या ऑब्जेक्शन लोकांनी होत नाही आणि मुळेच होत नाही त्यानंतर अण्णांचा विषय होता त्यामुळे आणि बाकी मग कार्यकर्ते त्या दंडकी तर त्यांना इथं येणं कठीण दिसत आहे आणि मला वाटतं सर्वांनाच परत मुंबईला लगेच पाचरण केलेलं आहे त्यामुळे ते किती पण काही असणार आहे खरं बघा आता जो दिवस आहे तेवीस तारीख खरं बघत तर महाराष्ट्राच्या अनुदर्गाने अतिशय आनंदाचा दिवस आहे आणि सर्वत्र आपण की कि जल्लोष केला जात आहे महायुतीच्या अनुसंगाने सबद्ध महाराष्ट्रभर चित्र काहीतरी वेगळं दाखवलं जात होत आणि चित्र वेगळं आहे या ठिकाणी सन्मान्य कामगारांचे नेते मोर्चे आले आहेत त्यांना विनंती की आपण व्याज आपण पाहिलं असेल की खूप मीडियाने सुद्धा जे केले होते खूप घासूर होईल दहा पंधरा इकडं तिकडं होईल किंवा वेगवेगळ्या तयार सुरुवात झाली होती अशा परिस्थितीमध्ये आपण पर पर पाहिलंय की रोड लोक लोकांनी पुन्हा एकदा आदरणीय पंतप्रधान मोदीजींवर विश्वास व्यक्त केलेला आहे आणि महायुक्तीच्या अनुषंगाने शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेब उपमुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री म्हणून आदित्य तर मला ह्या लोकांनी माहिती ज्या अनुषंगाने निर्णय घेतले ते धोरणात्मक निर्णय जनताल्याचे निर्णय सर्वसामान्यांचे निर्णय त्यामध्ये महिला मुली असतील युवक असतील शेतकरी असतील किंवा सुशिक्षित बेरोजगार असतील अशा पद्धतीने विविध क्षेत्रांमध्ये आपण माहिती की इतर जाती जमातीच्या आणि संघटना परिश्रम घेणाऱ्या लोकांच्या छोटे छोटे महामंडळ सुद्धा स्थापन करण्याचा एक राष्ट्रीय निर्णय या माहितीने घेतलेला आहे शेतकऱ्यांना वीज विजामध्ये सवलत त्याचबरोबर लाडके बहिणींना एक विशिष्ट अनुदान त्याचप्रमाणे लाडकी लेख अशा ज्या वेगवेगळ्या स्कीम आणि वृद्धांसाठी ज्येष्ठांसाठी सवलत महिलांसाठी प्रवासामध्ये पन्नास टक्के सिलेंडर गॅसची स्कीम अशा विविध योजना ज्या राज्य शासनाने घेतलेल्या आहेत त्याचबरोबर त्यांनी भविष्यामध्ये दळणवळणाची समस्या असेल रस्त्याची सुधारणा असेल पाण्याची समस्या असेल किंवा आपल्याला या स्पर्धेच्या युगामध्ये या राज्याला पुन्हा एकदा एक नंबरवर कसं देता येईल आपण फडणवीस साहेबांचं भाषण ऐकलं असेल दादांचंही भाषण ऐकलं असेल अशा पद्धतीने आर चे नेते रामदासजी आठवले सुद्धा इथं आले होते अशा पद्धतीने घर पिंपरी चिंचवड आणि भोसरी बद्दल जर बोलायचं झालं तर सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी विशेषतः मी धन्यवाद देऊ इच्छितो दोन्ही आमदारांना ठाणे साहेबांना त्याचप्रमाणे सर्व सरकारी त्यांचे कार्यकर्ते हे शिजन आपले आमचे सर्वांचे कॅप्टन होते आणि त्यांनी एक चांगली सुरुवात अखेर माहिती की पत्रकार परिषदेची चांगली सुरुवात त्यांनी करून दिली वाटे त्यांनी त्यांची हायट्री साध्य केली आणि त्यांनी आज इतरांची हॅटिंग साध्य करण्यामध्ये सुद्धा आम्हाला सर्वांना यश आलेलं आहे जर महेश हॅटिंग झाली अण्णांची एक गॅस घरी झाली असेल तर तीन वेळाचा आता आमदार हे सुद्धा झाले जगतापांच्या कुटुंबांमधला होते तीन वो तीन वेळा तर झालेच होते अशा पद्धतीने एका चांगल्या कामाची नोंद घेत पिंपरी चिंचवड वासाने सुद्धा एक उत्तम आता निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे त्या ठिकाणी माजी खासदार आदरणीय सावळे साहेबांनी आपलंही स्वागत करून मंचावर यावं आपण पाहायला असेल की तिन्ही मतदारसंघामध्ये आमदार आणि बाकीचे सर्व मान्यवर इथे स्वतः मीटिंग घेतली अशा मला पिंपरी मतदारसंघा म्हणायचं झालं तर आम्ही जास्त सभेत वगैरे वगैरे भर दिलं नाही परंतु आमदार डोर टू डोर किंवा आमदार लोकांपर्यंत पोहोचेल अशा पद्धतीने काम केलं आपण पाहिलं असेल की भारतीय जनता पार्टीने त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्यक्तिगत पोहोचण्याचा प्रयत्न केला चिन्ह पोहोचवण्याचा प्रयत्न केला आरपीआयच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्नांची पण केली असे सांगितल्याप्रमाणे ही सुरुवातच करून दिली होती आणि सर्व शिवसैनिकांनी पण चांगल्या पद्धतीने काम केलं आमच्यामध्ये राष्ट्रवादीमध्ये पिंपरी थोडासा रुसवा मुगा होता त्या रुसव्या फोगव्याचा थोडासा फटका टक्केवारीवर झाला हे सर्व एकत्र येईल एकदा पहिल्यापासून पडले असते तर निश्चितच ही टक्केवारी जशी भोसरीची आली चिंचवडची टक्केवारी वाढली आणि ही टक्केवारी वाढली असेल तर आपण आज सर्व राज्याचा निकाल बघताय वाढलेल्या टक्केवारीचा फायदा हा युपी सरकारला झालेला आहे आणि निश्चितच पिंपरीमध्ये सुद्धा अन्नजी जी आता आघाडी साधारणतः एकोणचाळीस हजार आघाडी आहे परंतु ही आघाडी पन्नास हजाराला जाईल असा आमचा विश्वास होता इथं अनेकांना पत्रकार सांगितलं होतं की पन्नास हजारच्या फरकाने त्या वेळेला अण्णाचा विजय होईल हे मी आपल्याला आधी सांगितलं होतं आणि त्या पद्धतीने पिंपरी कॅम्प मध्ये जेव्हा आपली मिटिंग झाली त्यावेळेला मला पंतप्रधान मिश्रांनी विचारलं होतं मी तेव्हा सांगितलं होतं की पन्नास हजारच्या फरकाने निश्चित मिळेल कारण त्यावेळेला माय डोके म्हणजे साधारणतः अठ्ठावन्न टक्के छप्पन सत्तावन्न टक्के अशी काहीतरी टक्केवारी मतदानाची होईल असा विश्वास होता परंतु दोन्ही तिन्ही मतदारसंघामध्ये सर्वात कमी एकवन्न टक्के पॉईंट समथिंग हे फक्त पिंपरीचे झाल्यामुळे तो टक्केवारीचा जो फटका बसला तो आमच्या आघाडी घेण्यामध्ये थोडस आम्ही त्यात थोडस मागे थो राहिलो अन्यथा तोही पन्नास हजाराच्या पुढे जो आम्ही विश्वास व्यक्त केला तो मिळाला असता अशा पद्धतीने तिन्ही उमेदवार एक अतिशय चांगल्या मताधिकाने निवडून आले राज्यामध्ये आपण बघू शकतो की भारतीय जनता पार्टीने एकट्याने खूप जास्त मोठ्या संख्येमध्ये सीट मिळवल्या आहेत त्या खालोखाल मग अजित दादांनी सुद्धा त्यांना ज्या टक्केवारीमध्ये सीट दिल्या गेल्या मध्ये साधारण चाळीस अधिक प्लस दादांनी त्या ठिकाणी खूप चांगली टक्केवारी त्यांची पण आहे शिंदे साहेबांची टक्केवारी ही चांगली आहे अशा पद्धतीने आणि अर्थात या सर्वांना आरपीआयच्या सर्व मान्यवरांनी एकत्र साथ दिली आपण पाहिलं असेल मग पण टी व्ही जात असताना त्या ठिकाणी नेते तिथं बसलेले होते आणि अशा पद्धतीने आढळण्यासाठी होते आणि मागे आपण पाहिलं असेल की अटक साहेब जेव्हा इथं आले तेव्हा आरपीआयच्या सर्व लोकांनी सांगितलं होतं की आता आम्ही पण सगळं एकमेकाने काम करतोय भविष्यामध्ये आमचाही त्या पद्धतीने विचार व्हावा आम्ही ताईना जो शब्द दिलाय तो आमच्याही लक्षात आहे अशाच पद्धतीने पुढे सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करू शहरातील भोसरी चिंचवड आणि फिफ्टी मधील तमाम जनतेचे अगदी मनापासून त्यांचे आभार मानतो त्यांच्या प्रति कृतज्ञ व्यक्त करतो की त्यांनी आमच्या या विनोद आव्हानाला तिन्ही जागेवर त्यांनी भरभर मता असे तिन्ही उमेदवार आपले जोडून दिलेले आहेत त्यामध्ये प्रामुख्याने शंकर जट्टा एक लाखाहून अधिक त्याच्यामध्ये मतदारिके आहेत मोसरी मधनं महेश जी नांगे यांचा मध्ये त्रेसष्ट हजार था था पेक्षा अधिक आहे आणि अण्णा उंडोड <णगेद> साधारणतः एकोणचाळीस हजार मतांनी त्यांचा विजय झालेला आहे अशा पद्धतीने तिन्ही आमचे उमेदवार महायुतीने तिन्ही उमेदवार चांगल्या मतांनी निवडून दिल्याबद्दल तमाम तमाम वडीलचे माता रोगींचे तरुणांचे फुगडींचे विशेषतः सर्वांचे मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र आणि की अशा महाराष्ट्राचा आपल्या सर्वांना अत्यंत आनंद देणारा आणि सुंदर असा ग्रंथ आहे आणि इतकं मोठं यश महाराष्ट्रामध्ये प्रथमच साहित्य मिळालेलं आहे आणि आमच्या सणावरची जबाबदारी आणखी मोठ्या माध्यमातून वाढलेली आहे पिंपरी चिंचवड शहरामध्ये आता आदरणीय देवी शिंदवाले यांनी सांगितल्याप्रमाणे सगळंच मतदाराने भरभरून यश माहितीला दिलेलं आहे आणि अनेक ठिकाणी झाली अनेक योजनांवर चर्चा केली गेली योजना होती किंवा योजना माहिती दिली गेली त्या योजने केला पण तरी पद्धतीने आमचे दीनही महायुतीचे नेते आणि आठवले साहेब या सर्वांनीच त्यांच्या भाषणमधून त्यांच्या प्रचारामधून एकत्रित सर्व कामकाजाचा आढावा महाराष्ट्राला घेतला होता

निस्ट, निस्ट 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 माजी महापौर राष्ट्रवादीच्या चंद्रकांता शोकावणे नंतर कामगार नेते आमचे यशवंत भाऊ आणि प्रामुख्याने ज्यांच्या सहकार्याने त्यांच्या संयोजक म्हणून आ, काम केलेले आमचे सदाशिवजी खाडे असतील संजयजी बोलेकर असतील सर्व पत्रकार बंद बघित मी मनपूर्वक अभिनंदन करते सुरुवातीला आणि जनतेचे आभार मानते कि मतदाराने आज जो कौल दिला महायुतीला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानते खऱ्या अर्थाने लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने मेरिटिव्ह सेंट केला गेला होता तो मतदारांच्या लक्षात आला आणि गेल्या अडीच वर्ष ज्या पद्धतीने महायुतीमध्ये उपमुख्यमंत्री आमचे देवाभाऊ तसंच उपमुख्यमंत्री अमित शाला त्याचप्रमाणे आठवले साहेब त्या सर्वांनी म्हणून ज्या पद्धतीने गेल्या अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये काम केले सरकारच्या विविध योजना असतील योजनांच्या माध्यमातन त्याचप्रमाणे विविध कामाच्या संदर्भातनं जर पाहिलं तर एक आपला ठसा हा उमटवला होता आणि हा ठसा जो आहे तो मतदानाच्या माध्यमातन आज महाराष्ट्रामध्ये दिसत आहे आणि महाराष्ट्रामध्ये चांगलं भौगोलिक यश हे महायुतीला आलेले आहे हे सर्व त्या तिन्ही नेत्यांच्या कामाची पावती आहे तसंच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील अभिजी शाह असतील चंद्रशेखर माध्यमात त्याचीच ही पावती आहे त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे असेल अण्णा वनसोडे आहे त्यासाठी भारतीय जनता पार्टी भले आम्ही मागितलं असेल तरी प्रामुख्याने आम्ही सर्व अण्णांच्या पाठीशी पटकमपणे उभे राहिले त्याचप्रमाणे अं किती तास आमच्या बणीचादा दिला तरीही आमच्या माजी महापौर म्हटल्यावर ती कदमच्या माध्यमातन राष्ट्रवादी ची प्रामुख्याने जी, ची जी, जी, ची जी आहे आज जी तदा बरोबर उभी राहिली नादा साठेंच्या माध्यमातन शंकरबाऊंच्या मागे जी टीम राष्ट्रवादीची उभी राहिली त्याबद्दल त्यामुळे सुद्धा तसंच शिवसेनेचे खासदार सिरगापा पारडे जे आहेत आणि त्यांची टीम त्या पद्धतीने काम करत होती स्वतःमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली ची टीम त्या पद्धतीने काम करत होती त्यामुळे या तिन्ही मतदारसंघामध्ये ह्या सर्वांचं मिळून हे यश आहे आणि मी सर्वांचं सुद्धा अभिनंदन करते की आपल्या सर्वांनी एकीने एकत्र राहून एक नार दिलं होत कि एक रहेंगे एक है तो सेफ है आणि हे एक महायुतीने आम्ही एकत्रित राहिलो त्यामुळे आज या तिन्ही विधानसभेमध्ये ढवढवीत यश मिळालं आणि निश्चितच आम्ही सर्व आमदार एकत्र होऊन या पिंपरी विकास करण्यासाठी कटिबद्ध राहू आणि पुन्हा एकदा मी सर्व मतदारांचे जनतेचे आवाज मानते धन्यवाद सन्मान्य मंच आणि उपस्थित पत्रकार मंत्रालया शहरातील आमदार महेंकर या तिलांच या आपल्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर अभिनंदन करतो या आपण जिंकलेला आहोत त्याचं विश्लेषण सर्व सन्मान्य नेत्यांनी केलेलं आहे मी स्टार परिषद बोलून संपूर्ण महाराष्ट्रात फिरतो सहा हजार किलोमीटरचा माझा प्रवास झाला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही वाट होतीच लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक निवडणुकीच्या माध्यमातून संविधान बदलत झालं आहे अशा पद्धतीचा गैरसमज निर्माण करून अनुसूचित जाती जमाती आणि ओबीसी वर्गामध्ये जो भ्रम निर्माण केला होता तो फेक न्यूज निरसून त्याचं काउंटर करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो नरेंद्र मोदी यांच्या मनात सुद्धा संविधानात अपर श्रद्धा असताना आणि संविधान हा त्या देशाचा खऱ्या हाताने धरून येत आहे असं वारंवार सांगितल्या लोकसभा प्रयत्न करा तो या निवडणुकीमध्ये जनतेने पाडसा आणि त्यामुळे लोकसभामध्ये जो सेक्रेट असता तो सेक्रेट जनतेने बघून काढला आणि विरोधी पक्षांना सोडा साफ केला त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जनतेसम आभार घेतले होतो महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे साहेबांच्या देवाबाबत फडणवीस साहेब आणि अजितराव पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि विशेषतः अठ्याऐंशी नेते दलितांचे कैवारी रामदास आठवले साहेब यांच्या गटबंधन जी अभितरी आहे आणि एक हेफ आहे हा केवळ नारा दिला नाही तर आम्ही खऱ्या अर्थाने एक राहिलो त्यामुळे हे यश प्राप्त झालं तोच आदर्श शहरामध्ये घेतला गेला आणि भाजपा शिवसेना आणि राष्ट्रवादी राष्ट्रवादीकडे जो काय उल्लेख झाला की थोडीशी नाराजी होती परंतु या नाराजीचा पुढे जाऊन जनतेनेच ही नाराजी ठेवली आणि या निर्बंधला जोशी काम केला त्याबद्दल पिंपरी चिंचवड शहरातले सुद्धा सर्व तमाम मतदारांचे जाहीर आभार मानतो आणि पिंपरी चिंचवड शहराच्या महापालिकेच्या राजकारणामध्ये हा एक आम्ही मनाशी पासून आहे आम्ही सर्वजण एक पाहून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक चांगला विकास कसा करायचा हा एक नवा फायदा फायद्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू धन्यवाद जय जय खूप इच्छा आमच्या शहराला शहराला मिळायला परंतु आमची स्पेशल ठरवती भारतीय जनता पार्टीला हॅक्रोना की तुम्ही लोकसभेच्या वेळी तुम्हाला भरभरून मतदान केलं महाराष्ट्राने तेव्हा चांगल्या होत्या आणि आता हरल्यानंतर की विरोधकांची बोंब काय म्हणतात निवडणूक जिंकल्यानंतर आलेले उमेदवार असंच बोलतात ऐकून घ्यायचं सोडून द्यायच तुम्ही धन्यवाद सर्वांचा आभार सहकारी निवडणुकीमध्ये